नमस्कार मित्रांनो, थंबनेल पाहून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, परंतु ही गोष्ट सत्य आहे की एक salon चालक सुद्धा loksabha निवडणुकीमध्ये निवडणूक लढण्यासाठी उभा आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी एक ट्विट केलं होतं की मी loksabha निवडणूक लढणार नाही, का तर माझ्याकडे loksabha निवडणूक लढण्यासाठी पैसे नाहीत. त्याचबरोबर असंच विधान काही वर्षापूर्वी समाजसेवक अण्णा हजारे यांनी सुद्धा केलं होतं की मी loksabha निवडणूक लढू शकत नाही, का तर माझ्याकडे पैसे नाही. परंतु मित्रांनो, राज्यघटनेमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच व्यक्तीनं loksabha निवडणूक लढवली पाहिजे, असं कुठेही नाही. आणि असं असतं तर फक्त श्रीमंत लोकच याच्यामध्ये गेले असते. परंतु भारतीय राज्यघटनेने प्रत्येक नागरिकाला ग्रामपंचायत सदस्यापासून ते राष्ट्रपतीच्या निवडणुकीपर्यंत कोणत्याही निवडणुकीत सहभाग घेण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि याच अधिकाराचा वापर करून गोंदिया भंडारा मतदारसंघामध्ये एक salon चालक ज्यांचं नाव बेनीराम रामचंद्र फुलबांधे आहे, हे loksabha निवडणुकीसाठी अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत. बघा मित्रांनो, आणि अपक्ष उभं राहून त्यांनी त्यांचा जो काही जाहीरनामा आहे, 20 कलमी जाहीरनामा सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बेनीरामजी फुलबांधे, जे की गोंदिया भंडारा ही जी काही loksabha मतदारसंघ आहे दोन जिल्ह्याचं मिळून, या जिल्ह्यामध्ये ते उभे आहेत. यांना अपक्ष म्हणून उभे असल्यामुळं यांना फलंदाज ही त्यांना निवडणूक निशाणी भेटलेली आहे. तर ह्या salon चालकाविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. मित्रांनो, फार पूर्वी एक अशी म्हण होती की प्राण्यामध्ये कावळा आणि माणसामध्ये न्हावी हा हुशार असतो. मित्रांनो, न्हावी समाजाबद्दल एक अशीही म्हण आहे की नाई नहीं हम न्यायी है, नाई नहीं हम न्यायी है, प्रजा नहीं हम राजा है. म्हणजे नाभिक समाजाचा जर पूर्वापार इतिहास जर पाहिला असेल तुम्ही, तर या नाभिक समाजात अनेक राजे, महाराजे, सम्राट असे होऊन गेलेले. तुम्ही आताही जर पाहत असाल तर तामिळनाडूमध्ये जे काही स्टॅलिन यांनी मुख्यमंत्री आहेत किंवा त्यांचे एम करुणानिधी जे काही मुख्यमंत्री होते, हे सुद्धा न्हावी समाजातलेच आहेत. त्याचबरोबर नुकतंच भारत सरकारनं जे काही भारतरत्न पुरस्काराने कर्पुरी ठाकूर यांना सन्मानित केलेले आहेत, हे कर्पुरी ठाकूर सुद्धा बिहारचे माजी मुख्यमंत्री होते आणि ते न्हावी समाजातले होते. म्हणजे न्हावी समाजाला राजकारणाची एक खूप मोठी परंपरा लाभलेली आहे. आणि या संदर्भात पतंजलीचे जे काही राजीव दीक्षित आहेत यांनी सुद्धा त्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत. अक्षरशः न्हावी समाज यांचा पिंडच हा राजकारणाचा आहे. तुम्ही जर यांचा इतिहास पाहिला असेल तर काय, तर याचीच प्रचिती म्हणून आज गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये बेनीराम फुलबांधे नावाचे salon चालक आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेले आहेत. कारण एक साधा salon चालक तो लोकसभेच्या इलेक्शनला लढतो आणि त्याला गोंदिया भंडारा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तर या salon चालकाचं असं आहे की सलूनचं काम तर करतातच, पण याचबरोबर ते अपंग सुद्धा आहेत, दिव्यांग सुद्धा आहेत. काय दिव्यांग असून सुद्धा मनाची शक्ती त्यांची किती आहे पहा की त्यांनी लोकसभेच्यासाठी अर्ज भरलेला आहे आणि आज गोंदिया भंडारा हा जो काही मतदारसंघ आहे यामध्ये भाजपचे, महायुतीचे, काय महाविकास आघाडीचे असे एकाचढ एक ज्यांची करोडोनं प्रॉपर्टी आहे, ज्यांना राजकारणाचा वारसा आहे, असे उमेदवार आज गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये असे एकूण 18 उमेदवार उभे आहेत. आणि यामध्ये अपक्ष म्हणून salon चालक बेनीरामजी फुलबांधे हे एक उभे आहेत. तर यांनी इलेक्शन का लढायचं या संदर्भात सुद्धा त्यांनी आपला 20 कलमी कार्यक्रम, 20 कलमी जाहीरनामा हा प्रसिद्ध केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहत असताना की ते म्हणतात, पहिलाच त्यांचं जाहीरनाम्यातली पहिलीच ओळ अशी आहे, ते म्हणतात देशाला कर्जमुक्त करण्यासाठी जे काही खासदारांना जो काही निधी दिला जातो, जे काही मानधन दिलं जातं, जे काही सुविधा दिल्या जातात, जे काही पेन्शन दिलं जातं, ते मी बंद करण्याचा ठराव लोकसभेमध्ये मांडील. बघा मित्रांनो, एक salon चालकाची देशाला कर्जमुक्त करण्यासाठी कशा पद्धतीची विचारसरणी आहे, ही विचारसरणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. मित्रांनो, आज बेनीराम फुलबांधे यांचे प्रतिस्पर्धी म्हणून डॉक्टर, इंजिनियर, वकील, काय त्याच निवृत्त अधिकारी, त्याचबरोबर प्रस्थापित राजकारणी सुद्धा आहेत. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला भारतीय लोकशाहीने जो काही अधिकार दिलेला आहे तो अधिकाराचं परिपूर्ण पालन करण्यासाठी आणि त्या घटनेने जो काही अधिकार दिलेला आहे त्याचं पालन करण्यासाठी आज बेनीरामजी फुलबांधे हे लोकसभेचे उमेदवार म्हणून उभे राहिलेले. यांची पार्श्वभूमी जर थोडक्यात पाहिली तर मित्रांनो, बेनीरामजी फुलबांधे यांनी ग्रामपंचायतचं इलेक्शन जिंकलेलं आहे. काय ग्रामपंचायतचे ते सदस्य आहेत, त्यांना उपसरपंचाची सुद्धा ऑफर आलेली होती, परंतु त्यांनी सदस्य म्हणून आपली भूमिका निभावलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं सलूनचं दुकान आहे आणि विशेष म्हणजे समाजाची तळमळ किंवा जे काही वंचित ओबीसी घटक आहेत यामध्ये ज्या 350 जाती आहेत या 350 जातीचं प्रतिनिधित्व करण्याचं मानस बेनीरामजी फुलबांधे यांनी केलेलं आहे. कारण ज्या काही ओबीसी म्हणजे 376 जाती आहेत, भटके विमुक्त असे सर्व धरून जर पाहिलं तर 300-400 जाती आहेत, या जातीचा कोणीही लोकसभेमध्ये आवाज उठवत नाही. आता बेनीरामजी फुलबांधे ज्या समाजातून येतात त्यांचा समाजमध्ये नावी समाज आहे. आजही हा नावी समाज मागील 40 वर्षापासून आपल्या मागण्या शासनाकडे करतोय, परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतंय. कारण काय मित्रांनो, जोपर्यंत तुमचा प्रतिनिधी लोकसभेमध्ये तुमच्या समाजाची मागणी पूर्ण उचलत नाही किंवा मांडत नाही तोपर्यंत त्याचा विचार विमर्श होत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुमचा जन्म हा राजकारणामध्ये, राजसत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी झालेला आहे. हे तुम्ही ज्या ठिकाणी झोपता त्या ठिकाणी लिहून ठेवा काय की माझा जन्म हा राजसत्तेसाठी झालेला आहे. कारण राजसत्तेमध्ये जोपर्यंत तुम्ही सहभागी होणार नाही तोपर्यंत तुमच्या समाजाचे असतील, तुमचे प्रश्न असतील, हे मिटणार नाही. त्यामुळे प्रत्येक जो काही वंचित आहे, ओबीसी आहे, भटका समाज आहे, यांनी राजसत्तेमध्ये जाण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. आणि याचाच आदर्श म्हणून आज बेनीरामजी फुलबांधे यांनी गोंदिया भंडारा लोकसभेमधून आपली उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे काय, आणि त्यांना फलंदाज नावाची, फलंदाजाची जो काही बॅट्समन असतो त्याची त्यांना निशाणी पण भेटलेली. तर मित्रांनो, आज गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये जे काही प्रस्थापित राजकारणी आहेत यांच्यामध्ये चर्चेचा विषय जर कोणता असेल तर तो म्हणजे salon चालक लोकसभेची निवडणूक लढतोय, हा आज प्रत्येकाचा चर्चेचा विषय बनलेला आहे. आणि त्यांची जी काही सभा असेल, त्यांचा जो काही प्रचार असेल, या प्रचाराला सुद्धा स्वतःहून नागरिक सहभागी होत आहेत. का तर हा अपंग व्यक्ती आहे, हा प्रामाणिक व्यक्ती आहे, हा salon चालक आहे आणि याची जे काही ध्येय धोरण आहेत, जो काही 20 कलमी जो काही त्यांचा जाहीरनामा आहे हा जनतेसाठी आहे. कारण जे काही केंद्राच्या सुविधा असतात त्या आजही कामगारापर्यंत येत नाहीत, salon चालकापर्यंत येत नाहीत, मजदुरापर्यंत येत नाहीत. तर ह्या सर्वांसाठी आवाज उठवण्याचं ध्येय हे बेनीरामजी फुलबांधे या salon चालक loksabha उमेदवाराने आखलेले आहे. तर आता आपण पाहूया की नेमकं लोकसभेमध्ये त्यांना जनता किती प्रतिसाद देते, त्यांच्या फलंदाजीवर किती शिक्के पडतात किंवा त्यांना निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो हे खरोखरच पाहण्यासाठी खूप इंटरेस्टेड आहे. आणि आज त्यांची जी काही प्रचार कार्यालय आहे या प्रचारामध्ये त्यांचं प्रचंड प्रमाणे त्यांना प्रतिसाद मिळत आहे. तर असे हे loksabha निवडणुकीतील अपक्ष उमेदवार बेनीरामजी फुलपांदे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांचं भवितव्य काय, त्यांना मतदार किती प्रमाणात साथ देतात हे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळून चुकणार आहे.